नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला अतिशय या क्षणाची आनंदाची बातमी द्यायची आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. MSCITतर्फे मोफत संगणक प्रशिक्षण 6 महिन्याचा डिप्लोमा कोर्स आहे. हा कोर्स आयोजित करण्यात आलेला. पॅम्पलेट माझ्या हाती आहे. सरी माहिती काय आहे मी दाखवतो. बघा, पाहू शकता तुम्ही, दोन संस्था इथे काम करत आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण मानव विकास संस्था सारथी पुणे आणि महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित, ज्याला आपण MKCL नावाने ओळखतो, जे कॉम्प्युटर कोर्स आयोजित करते, याच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शाहू महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमान्वये मराठा, कुणबी, तेरुळ कुणबी यांच्यासाठी 20,000चा कोर्स तुम्हाला मोफत दिलेला आहे. यात तुम्ही पाहू शकता, दोन प्रकारचे विषय तुम्हाला इथे घ्यायचे, तीन कंपल्सरी राहतील आणि एक ऑप्शनल. तर तीनमध्ये तुम्हाला बघा, इंग्लिश स्पोकन, कम्युनिकेशन स्किल आणि MS office शिकवलं जाणार. ऑप्शनमध्ये Tally, advance Excel, web design, graphic design, banking and finance. Graphic डिझाईनमध्ये तुम्हाला Adobe Photoshop, Adobe PageMaker, Adobe photo editing आणि ॲडॉब इलस्ट्रेटर्स म्हणजेच TDP section 1 शिकवला जाणार. यातला एकच विषय तुम्हाला निवडायचा आहे. पात्रता बघा, 10वी उत्तीर्ण, वय 18 ते 45 दरम्यान तुम्ही तुमचं असायला पाहिजे. आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, 10वीचे प्रमाणपत्र, उत्पन्न दाखल्यापैकी एक कार्ड पाहिजे कोणतंही, आदिवास जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेयर आणि शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी एक कागदपत्र घेऊन ते तुम्हाला जायचं आहे ॲडमिशन करण्यासाठी. प्रवेशाची तारीख बघा, प्रवेश देणे सुरू झालेली आहे. प्रवेशाची अंतिम तारीख 31 मार्च ते 30 एप्रिल या दरम्यान हे प्रयोग असणार आहेत किंवा जे प्रवेश आहे ते प्रवेश केले जाणार आहे. ती तुम्ही हे करू शकतात कोर्स बिलकुल मोफतमध्ये. हा कोर्स करण्यासाठी तुमच्या नजीकच्या MSCIT CSC सेंटरला भेट द्यायची आहे व अधिक माहिती विचारायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईकही करा. अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल तुमची शंका समाधान असतील ते जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओचे अभिप्राय जरूर कमेंट करा. अशाच प्रकारची इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करून घ्या आणि अजून आवर्जून व्हिडिओ पाहण्यासाठी ॲड स्क्रीनवरती क्लिक करा. व्हिडिओ अशाच इंटरेस्टिंग अपकमिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आभार.